गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील सफाई कामगारांना भाग्यरेखा चित्रमंदिर समोरील कामगार चाळ पाडून त्या ठिकाणी घरकुलं बांधण्याचा निर्णय झाला. यासाठी आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शिष्टाईला यश आलं. सफाई कामगारांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेतल्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपासून बेमुदत उपोषण करण्याचा निर्णय तात्पुरता स्थगित केल्याची घोषणा माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी केली. मीटिंगमध्ये झालेल्या निर्णयाप्रमाणे काम वेळेत नाही झाल्यास पुन्हा उपोषणाचा इशारा देण्यात आला. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या उपोषण मागं घेण्याची विनंती केलेल्या पत्रातली माहिती अधिकाऱ्यांनी आयुक्तांना चुकीची दिली आहे. हे त्या परिसरात फिरून लघुचित्रपट केलेला आमदार आणि आयुक्तांना दाखवण्यात आला. त्या परिस्थितीबाबत चुकीची माहिती चार भिंतीच्या आत बसून देणाऱ्या अधिकाऱ्यावर विजय राजापुरेंना चौकशीचे आदेश मीटिंगमध्ये आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिले. भाग्यरेखा चित्रमंदिर समोर असलेली कामगार चाळ इमारत ही पाडून त्या ठिकाणी जी प्लस थ्री लिफ्टसह त्या ठिकाणच्या परिसरात सांस्कृतिक हॉल, बगीचा, प्राथमिक आरोग्य केंद्र, अंगणवाडी, व्यायामशाळा, वाचनालय या योजनेतून बांधण्यात येणार आहे आणि फक्त जी प्लस टूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य घरकुल योजनेत बसणाऱ्या लाभार्थ्यांना घरं देण्यात येणार आहेत. त्यावर पुन्हा अठ्ठावीस एप्रिल रोजी बैठक घेऊन चर्चा केली जाणार आहे आणि पंधरा दिवसात मंजुरीसाठी महाराष्ट्र शासनाला प्रस्ताव पाठवण्यात येणार असा निर्णय झाला. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य घरकुल योजना ही जर महाराष्ट्रभर सर्व सफाई कामगार यांना मोफत घरं बांधून द्यायची असेल तर पंचवीस वर्ष सेवेची अट पंधरा वर्ष करावी अशा मागणीचं निवेदन आमदार डॉक्टर राहुल आवाडे आणि आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडं सर्व लाभार्थी आणि कामगार संघटना यांच्या वतीनं माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी निवेदनाद्वारे केली. याबाबत आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी प्राधान्यानं विचार करू असं आश्वासन दिलं, अशी माहिती माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी दिली आहे.